Kolhapur आत मंडपवाल्यांनी मोर्चा काढला. लॉकडाऊन काळातला नुकसान भरपाई द्यावी आणि दोनशे जणांच्या उपस्थितीमध्ये लग्न सोहळा करायला परवानगी द्यावी अशी त्यांची मागणी आहे. आणि या मोर्चामध्ये Kolhapur जिल्हा मंडप लाइटिंग असोसिएशननं वरातीमधले घोडे, पालखी आणि बँड पथक आणलेले आहे. Kolhapur आतल्या दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा काढण्यात आला.
आमची आत्ता तुर्तास एकच मागणी आहे की आमचा व्यवसाय आम्हाला सुरू करून द्या. आमचं पाचशे लोकांचं मिनिमम आम्हाला परवानगी देऊन सरकारनं आमच्याकडे बघावं.
या ठिकाणी जमलेले
आजपर्यंत Maharashtra त जवळजवळ सतरा आत्महत्या झालेल्या आहेत या व्यवसायातल्या, इथून पुढे होऊ नयेत यासाठी सरकारनं प्रयत्न केले पाहिजेत, आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
Kolhapur मंडप डेकोरेशन असोसिएशनचे अध्यक्ष आणि या ठिकाणी जमलेले सर्व कार्यकर्ते,
आम्हाला कोणतेही पॅकेज नको आहे, आमचा कष्टाचा व्यवसाय आम्हाला सुरू करून द्या, एवढी आमची एकच मागणी आहे आणि ती सरकारने मान्य करावी.
मी तुम्हाला एका मिनिटात आणि एका शब्दात एवढंच फक्त सांगू इच्छितो की माजी महापौर माननीय सागरभाई चव्हाण
हे दाखवण्यासाठी या सर्व मंडप व्यवसायाला संलग्न असणारे सर्व व्यवसाय बंधू एकत्र जमलेले आहेत.
यांनी एक काम हातात घेऊन गोरगरिबांना आणि गोरगरिबांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आज या ठिकाणी सागरभाई चव्हाण आणि त्यांच्या पूर्ण या टीमने केलेलं आहे.
आमचं जे कलर आहे आमचा काळा, हे त्यांनी समजून घ्या. आम्ही तोंडाला काळं मास्क लावलेला आहे, आमच्याकडे एकही घोषणा नाही, मूक मोर्चा आम्ही काढत आहे. सरकारला तीन महिने आम्ही पाठपुरावा करत आहे, कारण कोणतंही लक्ष दिलेलं नाही.
तुम्ही या ठिकाणी जमलेला आहात, त्या ठिकाणी तुम्ही उत्स्फूर्तपणे शांततेने हे निवेदन द्यायचं आहे आणि याला यशस्वी करायचं आहे एवढंच बोलताना थांबतो.
आता हे जे उपाळून निघालं आहे, सर्वांचं उपासमारी आलेले आहे, हे जर थांबवायचं असेल तर सरकारनं सहानुभूतीपूर्वक विचार आमचा करावा, एवढीच विनंती आहे.
जय हिंद, जय Maharashtra. सुनील दादा.
Zee चोवीस तास.